केंद्रीय मंत्रिमंडळाची उद्या सकाळी बैठक होणार आहे. उद्या सकाळी अकरा वाजता पंतप्रधानांच्या सात लोककल्याण मार्ग निवासस्थानी बैठक असेल. पहलगाम हल्ल्याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. पहलगाम हल्ल्याबाबत चर्चा करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी काँग्रेसने केली आहे. काँग्रेस अध्यक्ष खरगे आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी तसं पत्रच मोदींना दिलंय. केंद्रीय मंत्रिमंडळाची उद्या सकाळी बैठक होणार आहे. उद्या सकाळी अकरा वाजता पंतप्रधानांच्या सात लोककल्याण मार्ग निवासस्थानी बैठक असेल. पहलगाम हल्ल्याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. पहलगाम हल्ल्याबाबत चर्चा करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी काँग्रेसने केली आहे. काँग्रेस अध्यक्ष खरगे आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी तसं पत्रच मोदींना दिलंय.